नंदुरबार जिल्हा रुग्णालयात समाजसेवेचा एक उत्कृष्ट आदर्श पाहायला मिळाला. हाश्मी कमिटी नंदुरबार आणि समाजसेवक जाकीर मिया जागीरदार यांच्या पुढाकाराने रुग्णालयातील गरीब व गरजू रुग्णांसाठी मोफत अन्नदान उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमामुळे अनेक रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना दिलासा मिळाला. नंदुरबार जिल्हा रुग्णालयात एक सामाजिक जाणीव असलेला उपक्रम हाश्मी कमिटी आणि समाजसेवक जाकीर मिया जागीरदार यांच्या विशेष सहकार्याने गरजू रुग्णांसाठी मोफत अन्नदानाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमात अझर मिया, हाजी गफ्फार मस्तान यांच्यासह अनेक कार्यकर्ते सहभागी झाले होते. अन्नदानाचा लाभ रुग्णांबरोबर त्यांच्या नातेवाईकांनीही घेतला. उपस्थित कार्यकर्त्यांनी सांगितले की अन्नदान हे केवळ पोटाची गरज भागवणारी मदत नसून मानसिक आधार देणारी खऱ्या अर्थाने सेवा आहे. या कार्यक्रमाबाबत बाबा पिंजारी, समीर बेलदार, नदीम शेख, आफताब पिंजारी, अदनान मेमन, अनवर पटवे, नईम पाटण यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. हा उपक्रम रुग्णांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवणारा आणि समाजातील एकोपा दाखवणारा ठरला. भविष्यातही असेच उपक्रम राबवण्याची आशा उपस्थितांनी व्यक्त केली. News Xpressसाठी मिर्झा आफिक यांची बातमी.